नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे, Mi Udyojak Honarch तर्फे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, माणसाने ठरवलं तर व्यवसाय कसाही आणि कुठेही करू शकतो. या ताईंच्या कल्पकतेने त्यांनी एक व्यवसाय चालू केलेला आहे. घरातून घावणे बनवतात त्या. तर त्यांच्या कल्पकतेचं उत्तम उदाहरण आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया, म्हणजे कशी सुचली त्यांना आयडिया. ताई नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अपूर्वा संदेश साटम.
ओके, तुम्ही तुम्हाला हाच व्यवसाय करावा अशी कल्पना कशी आली तुमच्या मनामध्ये?
तसं मला काही करायचं असं सुरुवातीपासून वाटतच होतं, काहीतरी करावं, पण आता मेंदूवडा, इडली, आंबोळी सगळेच करतात.
हम्म. हम्म.
मग म्हटलं काहीतरी नवीन असं युनिक काहीतरी करावं.
हम्म. करावं.
फिरता फिरता खाली केदारे चौकमध्ये खाली गेलेली, तिथे मला वारंगताई म्हणून आहेत, कॅटरिंगचं त्यांचं व्यवसाय करतात त्या.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्या भेटल्या, त्यांचं तिथे छोटंसं शॉप होतं. तर मला भूक भूक लागलेली म्हणून मी तिथे ॲक्च्युली उपवासाचे मेंदू हे साबुदाणा वडे आणायला गेलेली तिथे. तर त्यांच्या त्या बोर्डवर त्यांनी लिहिलेलं होतं घावणे म्हणून.
हम्म.
तर ते बघितल्यावर मी म्हटलं की ताई तुम्ही घावणे विकता? तर त्या बोलल्या हो.
हम्म.
तर मी म्हटलं की मी सुद्धा घावणे बनवते, पण म्हटलं तुम्ही कशावर बनवता घावणे?
हम्म.
तर त्या बोलल्या की मी पॅनवर बनवते.
हम्म. हम्म.
तर म्हटलं मी भिड्यावरचे करते.
हम्म.
तर मग मस्तच असे असतील ना मला सांगतात.
हम्म.
तर म्हटलं हो छान असतात. तर मला सॅम्पल आणून दाखवाल का तुम्ही?
हम्म.
मग त्यांच्याकडे मी संध्याकाळी सॅम्पल घेऊन गेले, दोन चार घावणे, आणि ते त्यांना आवडले.
हम्म. हम्म. अच्छा,
हां, तिथून माझ्या ह्या उद्योगाची सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
हां, त्यांना आवडले आणि मग त्यांच्या त्या ताई होत्या त्या अनायसे काय झालं त्यांना बरं नसायचं आणि त्या त्या अशा आजारपणामध्ये त्या ऑफ झाल्या.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तिथून मग त्यांनी माझी सुरुवात केली उद्योगाची, की त्यांनी मला मग सांगितलं की तुम्ही द्याल का मला बनवून सकाळी सात वाजता.
हम्म.
तर म्हटलं ठीक आहे देईन म्हटलं. तशी माझी सुरुवात झाली. सुरुवातीला वीस घेतले, नंतर तीस घेतले, हळूहळू मग त्या पन्नास घेऊ लागल्या.
हम्म.
असं माझं सुरुवात झाली. म्हणजे त्या त्यांच्या शॉपपासून सुरुवात झाली.
हम्म.
आणि नंतर मग माझ्या मिस्टरांची मै फ्रेंड आहेत, त्यांच्या बायकोने तिने पण शॉप छोटासा टाकलेला, मग ती घ्यायची.
हम्म. हम्म.
नंतर इथे वरती तोंडवळकर म्हणून एक होते खानावळ, ते घ्यायची.
हम्म.
म्हणजे असे कोविडच्या आधीपासून माझे दोन ते चार शॉप होते जिथे मी घावणे घरात करून द्यायची.
हो, अच्छा. किती वर्ष झाली तुम्ही करताय आता?
साधारण मी कोविडच्या आधीपासूनच करते.
ओके, म्हणजे वाढच होत गेली आहे तुमच्या व्यवसायामध्ये.
हम्म. हो हो.
तर घरच्यांचा सपोर्ट कसा आहे या सगळ्यामागे?
घरच्यांचा सपोर्ट म्हणजे आम्ही आता पहिल्या सुरुवातीला आम्ही राहायचो जॉईंट फॅमिलीमध्ये, पण सध्या आम्ही आता तिघच जण असतो, मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे घरच्यांचा, माझ्या मिस्टरांचा, माझ्या मुलाचा, सगळ्यांचा सपोर्ट असतो ह्याला.
हम्म, हम्म. म्हणजे आता तुम्ही इथे किती क्वांटिटीमध्ये बनवता घावणे?
आता जास्तीत जास्त मी दिवसाला शंभर ते दीडशे घावणे बनवू शकते,
बनवते म्हणजे अजून जर ऑर्डर येणार असेल तर अजून पण तुम्ही करू शकता.
करू शकते. हो, कसं आहे ते ऑर्डर घ्यायला काही नाही, पण कसं असतं आपलं तेवढं रिक्वायरमेंट म्हणजे तेवढं अवेलेबल आपल्याकडे असलं पाहिजे.
हा, ओके. हम्म. हो, हो.
पीठ सगळं अवेलेबल आधी असलं पाहिजे स्टॉकमध्ये.
हो, हो. हम्म,
कारण काय हे कसे तांदूळ धुते आणि मी दळते, त्याच्यामुळे काय होतं कधी कधी काय होतं जास्त दळून आणून पण उपयोग होत नाही, ते मग कधी कधी त्याला वास येतो पिठाला.
हम्म. हो, हो, हो.
हां, म्हणून मी ते जास्त नाही करून ठेवत, कारण द दळलेले असतात, धुतलेले घाव असतात ना तांदूळ, त्याच्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये पीठ ठेवत नाही.
हम्म. हा, तांदूळ. हम्म.
जशीच जर तुम्ही आधी कोणी सांगितलं ना की एवढे हवे आहेत, तर मग तशी मी अरेंजमेंट करून ठेवते.
हम्म. करून घे. लोकांपर्यंत तुमचे घावणे कसे पोहोचवता तुम्ही?
आता इथे एक साक्षी जाधव म्हणून आहे,
हम्म.
गणपतीच्या मंदिराच्या इथे गणेश नगरला, तिच्याकडे सकाळी सव्वा सातला माझे वीस घावणे जातात सुरुवातीला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर ते जर संपत जसे येतील ना, संपतील किंवा एक दोन बॅलन्स असतील डब्यामध्ये, तर मग तिचे मिस्टर कोणी अवेलेबल तिथे असेल ना, ती लोकं मला फोन करतात की संपलेत, मग मी पुढचे रेडी करून पाठवून देते.
हम्म. हम्म. बनवायला. बरोबर.
हां, याच्यामध्ये माझे मिस्टर पण करतात, माझा मुलगा पण जातो द्यायला, म्हणजे सगळ्यांचा सपोर्ट आहे.
हम्म, हम्म. अ, घ्यायचे असतील तर पर पीस कसा देता तुम्ही, काय किंमत आहे?
पर पीस मी आठने देते आणि ती लोकं दहाने विकतात.
हां, दहा नाही. ओके. घावण्याची साईज वगैरे मोठी असेल, आपण बघणारच आहोत एक दोन घावणे ताई करून दाखवतील आपल्याला.
हो, आपली रेग्युलर. हो.
आणि अ, पुढच्या नवीन पिढीला जर तुम्ही हा तुमचा जो व्यवसाय आहे त्यातून काहीतरी शिकण्यासारखं सांगत असाल तर काय सल्ला देऊ शकता तुम्ही त्यांच्यासाठी?
नवीन पिढीला म्हणजे आता हे हा झाला पारंपरिक पदार्थ, म्हणजे असे पारंपरिक पदार्थ जे अगदी आता कोणाला माहीत पण नाही आहेत.
हम्म, हम्म. नाही.
आपल्या इथे क्राऊड मालवणी असल्यामुळे, कोकणी असल्यामुळे हा पदार्थ माहिती आहे.
हो. हम्म.
आता एकदा काय झालं की माझी एक मैत्रीण आहे, ती ॲक्च्युली ती जपनीज डिश करायची, ती ते त्या ताईने दोन तीन दिवस नेले माझ्याकडून, तर म्हणाली बघूया कस्टमर सकाळचे विचारून जातात की नाश्ता आहे का, नाश्ता आहे का.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ॲक्च्युली तिचा ऑनलाईन होता सगळा, झोमॅटो वगैरे त्याला अटॅच होती ती.
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं ठीक आहे, दोन तीन दिवस मी तिला दिले गावाने, पण तेवढा काही रिस्पॉन्स नाही मिळाला, कारण तिथे क्राऊड तो सगळा असल्यामुळे, हायफाय असल्यामुळे तिथे कोणाला माहीत पण नाही हा पदार्थ.
हम्म. हो, हो. हो, हो. घावणे. बरोबर.
जे जे पारंपरिक पदार्थ आहेत ना ते आपले ही आता पुढचं जनरेशन विसरत चालली आहे.
हम्म. विसरत चाललंय, बरोबर.
हा, मग ते आपले आपण सांभाळलं पाहिजे, जपली पाहिजे आपली परंपरा.
जपली पाहिजे आपली संस्कृती. बरोबर. इथून आपल्याला घ्यायचे असेल कोणाला तर तुम्ही Address पण सांगून द्या आपल्या प्रेक्षकांना.
हा, गणेश नगर, गुरुकृपा चाळ, रूम नंबर एक, भांडुप वेस्ट, मुंबई सेवन्टी एट.
हम्म. हम्म. तर तुम्ही घावणे तेवढंच करता की चपाती, पोहे इतर पदार्थही करता काही?
इतरही मी करते, चपात्या देते, फ्रँकीच्या रोट्या असतात त्या देते, घावणे सॉरी पोहे, उपमा, इडली, आंबोळी हे मी घरी करते, पण अजूनपर्यंत ह्याच्या मी ऑर्डर घेतल्या नाहीत.
हम्म. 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 हम्म.
चपातीची क्वचित पहिली असायची एकांची, एक एका दोघांची अशी डबा टिफिनला हवे होते त्यांना, तर मी थोडे दिवस द्यायची चपात्या.
हो. हम्म. हम्म. हम्म.
रोट्या असायच्या, फ्रँकीच्या रोट्या.
हम्म. मग हे एकटीने असं टाइमचं मॅनेजमेंट वगैरे कशी करता? म्हणजे किती वाजता उठता, किती वाजता सगळं तयार करावं लागतं?
आता सकाळी मी साधारण सहाला साडेपाचला उठते, कारण माझ्या मुलाचं कॉलेज असतं, त्याच्यामुळे मला उठावंच लागतं.
हो हो. लागतं.
साडेपाचला वगैरे उठली काय मग मी माझं आवरून मग ही सुरुवात करते.
हम्म.
त्याच्यानंतर सव्वा सातला माझे जातात घावणे. हां, म्हणजे सगळं
म्हणजे हे सगळं एकटीने करणं पण सोपं नाहीये ना.
एकटीच, हो एकटीनेच करावं लागतं मला सगळं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून मी जास्त क्वांटिटीमध्ये घेत नाही ऑर्डर, कारण काय जेवढं आपल्याला झेपेल, उगाच एखाद्याला कशाला सांगा, ते मला काही पटत नाही.
हम्म, हम्म. हो हो, बरोबर. बरोबर.
आपल्याला जेवढं झेपेल तेवढं घ्यायचं आणि शांत बसायचं.
चालेल. तर मंडळी, ताईंचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही त्यांना नक्की सपोर्ट करू शकता. ताईंचा Address आणि इतर माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मी तुम्हाला करून दाखवते. मी रेशनच्या तांदळाचं पीठ आणि थोडे माझ्याकडे गावचे तांदूळ असतात, गावचे तांदळाचं पीठ असतं, ते घरघंटीवरून धुवून, स्वच्छ धुवून घरघंटीवरून मी दळून आणते दोन्ही वेगवेगळी पीठं. आणि त्या त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि मीठ टाकायचं आणि असं म्हणजे सरसरीत पीठ असं भिजवायचं.
आता ताई, पॅनवरचा घावणा आणि भिडावरचा घावणा याच्यामध्ये काय फरक आहे असं तुम्हाला वाटतं?
ॲक्च्युली पॅन आणि भिड्यामध्ये खूप फरक आहे, कारण पॅनवरच्या घावण्यांना पाहिजे तशी जाळी येत नाही आणि भिड्यावर आपण काढतो ना त्याला व्यवस्थित जाळी येते.
हम्म. हम्म. हम्म.
गरजेनुसार मीठ टाकायचं. फक्त हा भिडा कसं व्यवस्थित तापलं पाहिजे. हा, व्यवस्थित तापलं तरच ते त्याला व्यवस्थित प्रॉपर जाळी पकडते.
झाकण राहिलं का? थोडा वेळ झाकण ठेवून झाकण बाजूला करायचं. नेहमी पीठ घालताना भिड्यावर साईडने आधी घालायचं. हम्म. छान. आता हे खर्च खालच मग हळूच उचलायचं. पुन्हा एक आणखी एक दाखवते. आता घालून झालाय. थोडा वेळ झाकण ठेवूया आणि गॅस बारीक करूया. त्याच्या कडा आपणच सुटू लागल्या का मग हळूहळू साईडने कडा सुटू लागल्या मग हळूहळू उचलायचं. पण ह्याला कसं, ह्याला कंटिन्युअसली इथे उभं राहावं लागतं. हा, आपण असं आता इडली पात्राचं कसं आहे, दुसरीकडे जाऊ शकतो काही करायला, दुसरं काम करायला, पण ह्याचं तसं नाही. ह्याला आपल्याला कंटिन्युअसली इथे थांबावं लागतं. प्रत्येक वेळेला पीठ असं घालताना पीठ असं प्रत्येक वेळेला ढवळून घ्यायचं. कधी कधी काय होतं, पाणी वरती राहतं आणि पीठ खाली बसतं, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला आपण घालताना गॅस मोठा करायचा आणि पीठ असं ढवळून घ्यायचं.
असे उपवासाचे पण करू शकतो. उपवासाचे राजगिऱ्याच्या पिठाचे असतात, हम्म वरीच्या पिठाचे घावणे किंवा लाल तांदूळ, पहिला गावी लाल तांदूळ मिळायचा, लाल तांदळाचे पण छान होतात घावणे. हम्म चवीला छान लागतात. फक्त काय असतं, ही बिड्याची भांडी असतात ना, ती जरा वळसायला वेळ लागतो. हा, तिला सीझनिंग व्हायला ते वेळ लागतात. आता ही जाळी जशी पडते ना तशी पॅनच्या घावण्यांना पडत नाही जाळी. हा, पॅनचे घावणे असे जाळीदार नाही होत. हे आपल्याला जमतील तसे पातळ जाड कसेही काढू शकतो. हा, पॅनला तसं नाही, म्हणजे मी कधी पॅनवर केलेच नाहीयेत, पण पॅनला नाही होत तसं जाळी. हे काय तेल आपण कशाने ब्रशने वगैरे कशाने लावू शकतो, तुम्हाला जमेल तसं. मला भिड्याला कसं जरा कांदा पण लागला जातो म्हणून मी कांद्याने लावते. आपले भिड्यावरचे घावणे रेडी आहेत. हे तुम्ही चहा बरोबर, चटणी बरोबर खाऊ शकता.